मतदाराच्या दारोदारी जाऊन मत देण्यासाठी मतदाराला विनंती करीत आहे अवघ्या काही दोन दिवसावर येऊन मतदान ठेपले सात तारीखला जे आहे ते या भागातलं मतदान आहे मे सध्या चुडावा सर्कलमधील हिवरा या गावामध्ये आणि गावा गावा या हिवरा गावामध्ये एकंदरीत जर पाहिलं तर उभाटा शिवसेना राष्ट्रवादी आणि या ठिकाणी भाजपचे उमेदवार या ठिकाणी आरक्षित गटामध्ये या ठिकाणी उभे आहेत या भागामधील नागरिकांच्या समस्या सुटल्यात काय नागरिकांचा विकास झाला काय रस्त्याचे प्रश्न सुटलेत काय सिंचनाचा प्रश्न सुटला

बरं सध्या परभणी जिल्ह्यामध्ये पालकमंत्री मेघनाथाई बोर्डेकर आता सध्या त्यांच्या अस्तित्वाची लढाई आणि एक एक दुसरीकडे बंडू जाधव यांच्या जा सुद्धा अस्तित्वाची लढाई विकास करतील वाटते का काय झालं जातील आता जातील अच्छा सत्तेच्या बंडू भास्कर जातील काका तुम्ही जेस्ट आहेत मागील अनेक वर्षापासून तुम्ही हे विलक्षण पाहिलेले आहेत विकास झाला काय काय प्रश्न आहेत विकास झाला नाही कोणी करीत नाही कागदावर करता झालं काय होणार काय आता हे जे मतदान आले जिल्हा परिषदचं राजकीय नेते पुन्हा येतात पुन्हा जातात आता आश्वासन देतात आ... काय सांगणार तुम्ही नाही काय सांगायचं आश्वासन करायचं काय नाही सत्तेच्या अंमलात काय आणायचं काम सत्तेच्या जातील वाटतं सत्तेच्या आम्ला... चाब्या उद्या कळतील आता अच्छा आजच काही कळत नाही आजच्या रात्री कळतील मी ते काय अच्छा सिंचनाचे प्रश्न कोण सोडील वाटतंय कोणी सोडित नाही सिंचनाचे प्रश्न कोणी सोडत वर्षापासून कोणी सोडला नाही कोणी सोडितही नाही अच्छा पंच्याहत्तर वर्षापासून सिंचनाचे प्रश्न किंवा शेतीचे प्रश्न कोणी सोडले रस्त्याचा प्रश्न फार महत्वाचा आहे हा मधून जाणाऱ्या रस्त्याचा जा, डोणे पागऱ्याला जाणाऱ्या जा। काय अर्थ सुटणार त्याची काय दुरु असतात कोण सोडून देऊ रस्ता त्याचा काय ती दुर्वा त्याची काय का माणसं मरज माघार पुढं पुढं पाऊस राहते काय या रस्त्याकडं कोणा लक्ष घातलं पाहिजे वाटतं तुम्हाला बसतात राजकीय नेते येतात मतदान जवळ आले गावामध्ये चकरा मारतात जवळ पास सर काहीच करत नाहीत पाठी हात थाट टाकतात बरं आम्हाला ती बस वाटतं मुराकर सर त्याच्या छाब्या जातीवरती मग जाती या म्हणजे असं वाटतवाल्याकडे सत्तेच्या हिंगोली जिल्हा लागते ही शेवटची परभणी जिल्ह्याचे मला सांगा हे शेवटची बॉन्री ढोणे पांढराला पूर्णला तालुक्याला जोडणारा रोड आहे अनेक दिवसापासून हा रस्त्याचा प्रश्न प्रलंब आहे तुम्ही ग्रामपंचायत सदस्या मार्गी लागलाय का किती निधी दिला त्यासाठी ते आम्हाला काय माहिती बरं बर सध्या सध्याच्या गावच्या रस्ता आहे तुमच्या बाजूलाच एक मेहरावाल्याचं कन्स्ट्रक्शन आहे या ठिकाणी चुडाव्याला म्हणजे जाताना अक्षरशः चलता येत नाही चुडाव्याला जाताना आम्ही आम्ही सुद्धा येतो या रस्त्यानं ही जी परिस्थिती आहे ही परिस्थिती सुधारण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहेत आमच्या आता प्रयत्न काहीच नाही काय होणार प्रयत्न बर मग आता सत्याच्या चाव्या कोणाकडे जाणार वाटते तुम्हाला आता चालूच्या चालू चालूच्या मशालकर चालू ठीक आहे काका तुम्ही सांगणार काय आम्ही काय सांगा आता सगळ्या चहा मशालीकडे जातील आमच्या गावातून असं वाट चित्र आहे अच्छा हो तुमचा एकंदरीत खासदार साहेबांवर विश्वास आहे वाटते हो आहे अच्छा हो ठीक आहे तुम्ही काय सांगा खासदार साहेबाचं वर्चस्व चांगलं राहील मशालकडं राहील अच्छा खासदार साहेबाचं एकंदरीत वस् वर्चस्व बंधुबास जे खासदार आहेत त्यांचं वर्चस्व चांगलं आहे आणि या ज्या काही सत्येच्या चाब्या सोडव्या सर्कलच्या आत्ता मशाला जातील असं या ठिकाणी काही ज्येष्ठ नागरिकांनी सर बराबर करून काय सांगणार शेती करतो शेती करत असताना काय काय समस्या येतात समस्या भरपूर समस्या आहेत पाण्याच्या समस्या आहेत लाईटीच्या समस्या आहेत भरपूर रस्त्याच्या समस्या आहेत कुठं जायचं असेल शेताला जायचं तर रस्ता नाही ना साईडला काय करणार हा भरपूर समस्या माध्यमातून सत्ताधाऱ्याला काय सांगणार सत्ता हे एवढीच आहे की सत्ताधाराला सांगणार आहे की रोड व्हा रस्ते व पदशीर लाईट व्यवस्थित असं काहीतरी सामान्याला विकास व्हावा सामान्य गावात विकास नाही ना गा जिल्हा परिषद गावात शाळेमध्ये जायचा रस्ता नाही येणार जर विद्यार्थी जर शाळेत जात असतील तर विद्यार्थी कुठे कुठे रस्त्याला पडायले काय असणार सगळी अडचणच आहे गावामध्ये विकास म्हणजे बिलकुलच नाही मला एक सांगा आ, विकास नाही असं बोललं जात आहे सध्या सत्तेमध्ये भाजप आहे बरोबर आहे आणि तुमच्या आपल्या जिल्ह्यामध्ये खासदार बंडू जाधव यांची सत्ता आहे इकडे रत्नागर गुट्टे आमदार आहेत तुमच्या विभागामध्ये विकास नाही म्हणता कुठे साहेब या भागात येतात की नाही येतात ना इलेक्शनच्या टायमाला येतात इलेक्शन झाले की तिकडे लांब पास होतात विकास राहिला सगळे राहिले मतदारसंघाचे नेतृत्व करतात मतदारसंघाचं नेतृत्व करायला काय गुटे साहेब बी करतात बंडबाज बी करतात येऊन बघायला कामच नाही एकंदरीत या मतदारसंघाचं नेतृत्व जे आहे ते रत्नाकर रत्नाकर गुट्टे करतात आणि या मतदारसंघामध्ये जे आहे ते रस्त्याची मोठी दैनंदिन अवस्था निर्माण झालेली आहे विजेचे प्रश्न असतील रस्त्याचे प्रश्न असतील अशा अनेक समस्या या ठिकाणी निर्माण झाल्याच नाही सुटले कोणत्याच नाही सुटल्या कोण करते या मतदारसंघाचं नेतृत्व गंगाखेरचे आमदार आमदार गंगाखेडचे रक्तकर भुटे भुटे मामा करतात मग आता सत्तेच्या चेहरा कोणाकडे जातील वाटत काय सांगू आता कोणी जनतेचा कॉल आहे विकास कोण करेल काय विकास कशाचा मस्त पैसे घेतात संपला विषय झालं कशाला कोणी निघड अच्छा कोण या भागाचं नेतृत्व करते आमदारकर गुटे आहेत ना माहिती नाही ना आमदार काय रत्नाकर विकासाच्या संदर्भ मध्ये गावाकडे येतात की काय कधी मध्ये येतात काय ते त्याच्या आहेत तेवढे काम आपल्याला इलेक्शन मध्ये नाहीत ना तेवढं काय समस्या येतात समस्या चालत राहतात किती घराला याच्या तरी काय काय समस्या राहत राहतात तेवढं कोण बघते महाराष्ट्र कुठं कोण आहे महाराष्ट्रामध्ये असं चांगलं झाले कुठं बघलं का तुम्ही कोणी पण कोणतं केलं काम केलेलं नावबोट ठेवलं राहत ना ठीक आहे मग आता तुम्हाला काय वाटतं सत्तेच्या चाह्या पण आपल्याला जाते आपल्याला तेवढं काय कळत राजकारणात तरुण पिढीला राजकारणाचं सध्या तरी कळत नाही मामा